विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे दोन मे. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तसेच आपण कालच्या व्हिडिओच्या प्रश्नांचे देखील शेवटी रिव्हिजन करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय कामगार दिन कधी साजरा केला जातो? अगदी सोपा प्रश्न आहे. एक मे रोजी विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन साजरा केला जातो. लक्षात घ्या, भारतात एक मे एकोणीसशे तेवीस रोजी लेबर किसान पार्टी ऑफ हिंदुस्थानच्या वतीने पहिला कामगार दिन साजरा करण्यात आला होता. त्यानंतर दोन, अलीकडेच कोणत्या राज्यात फुलपाखराची दुर्मिळ प्रजाती नेस्टिस फिलेरा सापडली आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, अरुणाचल प्रदेश या ठिकाणी. अरुणाचल प्रदेशच्या टेल व्हॅली वन्यजीव अभयारण्यात नेफ्टिस फिलेरा नावाची दुर्मिळ फुलपाखराची प्रजाती शोधून काढली, ज्याला लॉंग स्ट्रिक सेलर म्हणूनही ओळखले जाते. या प्रजातीचे भारतात प्रथमच दस्तऐवजीकरण करण्यात आले आहे. त्यानंतर तीन इम्पॉर्टंट प्रश्न आहे, the winners mindset या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? राईट आन्सर आहे ऑस्ट्रेलियाचे बॅट्समन शेन वॉटसन योग्य उत्तर आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक चार, अलीकडेच कोणत्या म्युच्युअल फंडला सेबीने Security Exchange Board of India, सेबीचा full form आहे, भारतातील पहिला Nifty non cyclical consumer index fund सुरू करण्यासाठी मान्यता दिली आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, ग्रो म्युच्युअल फंड. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, खालीलपैकी कोणत्या कंपन्यांना सार्वजनिक उपक्रम विभागाकडून नवरत्न कंपन्यांचा दर्जा देण्यात आला आहे? तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, एक व दोन, म्हणजेच ए आणि बी. तर यांचा फुल फॉर्म बघूयात. Indian Renewable Energy Development Agency Limited हा इरेडेचा फुल फॉर्म आहे. तसेच Housing and Urban Development Corporation हा हुडकोचा फुल फॉर्म आहे आणि याची जी स्थापना आहे ती पंचवीस एप्रिल एकोणीसशे सत्तर रोजी झाली आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सहा, मिस युनिव्हर्स ब्युनोस आयर्स दोन हजार चोवीसचा किताब कोणी पटकावला? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अलेजांड्रा मारिसा रॉड्रिक्स यांनी हा किताब पटकावला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात बघण्याऐवजी अधिकची माहिती बघूयात. अलेजांड्रा मारिसा रॉड्रिक्सने वयाच्या साठव्या वर्षी मिस युनिव्हर्स ब्युनोस आयर्स दोन हजार चोवीसचा किताब जिंकून इतिहास रचला आहे. पेशाने वकील आणि पत्रकार असलेल्या अलेजांड्राने चौतीस सुंदर महिलांना मागे टाकत हा किताब पटकावला आहे. मिस युनिव्हर्स संस्थेने गेल्या वर्षीच या स्पर्धेसाठी वयोमर्यादा काढून टाकण्यात आली. अठरा वर्षावरील कोणी कोणतीही महिला सौंदर्य स्पर्धेत भाग घेऊ शकते. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात, सिक्युरिटीज अपील न्यायाधिकरणाचे पीठासीन अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली?
राईट आन्सर आहे दिनेश कुमार यांची. लक्षात घ्या, न्यायमूर्ती निवृत्त दिनेश कुमार यांनी एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कार्यभार स्वीकारला. त्यांची चार वर्षाच्या कालावधीसाठी नियुक्ती झाली आहे. न्यायमूर्ती दिनेश कुमार हे कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते. ते फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये या पदावरून निवृत्त झाले. सिक्युरिटीज अपील न्यायाधिकरण ही एक वैधानिक संस्था आहे जी एक एकोणीसशे ब्याण्णवमध्ये Securities Exchange Board of India Act एकोणीसशे ब्याण्णवच्या तरतुदीनुसार स्थापन केली गेली आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, जगातील सर्वात मोठे विमानतळ कोणत्या शहरात स्थापन करण्यात येत आहे? तर ते स्थापन करण्यात येत आहे दुबई या ठिकाणी. अधिकची माहिती बघूयात. आगामी अल मकुतम आंतरराष्ट्रीय विमानतळावर नवीन प्रवासी टर्मिनलच्या डिझाईनला सरकारने मान्यता दिली आहे. हा अल मक्तुम आंतरराष्ट्रीय विमानतळ सध्याच्या दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळापेक्षा अंदाजे पाच पट मोठा असेल. विमानतळावर चारशे एअरक्राफ्ट गेट असतील. या विमानतळाचे एकूण क्षेत्रफळ सत्तर चौरस किलोमीटर असेल. वाहतूक सुरळीत करण्यासाठी पाच समांतर धावपट्ट्या असतील. दहा वर्षात पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. अंदाजे दोन हजार नऊशे कोटी रुपये खर्च करून ते तयार केले जाणार आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक नऊ, गोल्डमन पर्यावरण पुरस्काराची स्थापना कधी करण्यात आली? तर ती करण्यात आली आहे एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये. पहिला गोल्डमन पर्यावरण पुरस्कार एकोणीसशे नव्वदमध्ये जाहीर झाला. आशिया, आफ्रिका, युरोप, उत्तर अमेरिका, दक्षिण आणि मध्य अमेरिका बेटे आणि बेट राष्ट्र यासह सहा क्षेत्रात हा दिला जातो. याची जी बक्षीस रक्कम आहे ती आहे दोन लाख डॉलर. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दहा, दोन हजार चोवीसचा आशियाई क्षेत्रासाठी गोल्डमन पर्यावरण पुरस्कार ग्रीन नोबल याला म्हटलं जातं, कोणाला जाहीर झाला? तर तो जाहीर झाला आहे आलोक शुक्ल यांना. त्यांनी जे, अ, छत्तीसगडमधील जे जंगल आहे ते वाचवण्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले त्यासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण कालचा जो व्हिडिओ होता त्यातील प्रश्नांची रिव्हिजन करूयात. तर पहिला प्रश्न होता, आयुष्यमान भारत दिवस कधी साजरा केला जातो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, तीस एप्रिल रोजी. नेक्स्ट, तिरंदाजी विश्वचषकात पुरुषांच्या रिकर्व्ह सांघिक स्पर्धेत भारताने किती वर्षानंतर सुवर्णपदक पटकावले? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, चौदा वर्ष. नेक्स्ट, अलीकडेच कोणत्या देशाने भारतासाठी पहिला संरक्षण सल्लागार नियुक्त केला आहे? राईट आन्सर आहे Papua New Guinea. Next, global report on food क्रायसिसच्या अहवालानुसार दोन हजार तेवीसमध्ये किती कोटी लोकांना तीव्र उपासमारीचा सामना करावा लागला? राईट आन्सर आहे अठ्ठावीस पॉईंट दोन कोटी. नेक्स्ट, कोणत्या देशाने समलैंगिक संबंध ठेवणाऱ्यांना पंधरा वर्षांच्या शिक्षेची तरतूद करत नवीन कायदा पारित केला? राईट आन्सर आहे इराक. नेक्स्ट, सुब्रमण्य धारेश्वर यांचे नुकतेच वयाच्या सदुसष्टव्या वर्षी निधन झाले. ते कोणत्या लोकनृत्यातील प्रसिद्ध गायक होते? राईट आन्सर आहे यक्षगान. नेक्स्ट, अलीकडे चर्चेत असलेले व्ही सेंथिल कुमार हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे स्क्वॅश.
नेक्स्ट, मध्य पूर्व आणि उत्तर आफ्रिकेसाठी प्रादेशिक विजेते म्हणून केम्ब्रिज डेडिकेटेड टीचर्स अवॉर्ड कोणाला जाहीर झाला? राईट आन्सर आहे जीना जस्टस. नेक्स्ट, अमेरिकन फिल्म इन इन्स्टिट्यूटचा एकोणपन्नासवा लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड कोणाला जाहीर झाला? राईट आन्सर आहे निकोल किडमन. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण महत्त्वपूर्ण असे प्रश्न बघितले आहेत. आपल्याला जून दोन हजार बावीस ते एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील जॉईन करा, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींचा सराव करत असतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी सात वाजता येणारा व्हिडिओ नक्की बघा. Thank you.